भाजपनं mumbai महापौरपदासाठी मराठी उमेदवार दिल्यानं ठाकरे सेनेचा यू टर्न. उद्धव ठाकरेंसोबतच्या बैठकीनंतर किशोरी पेडणेकरांचं सूचक विधान. भाजपच्या Ritu Tawade Mumbai च्या महापौर होणार, प्रदेशाध्यक्ष अमित साटम यांनी केली घोषणा. तर शिवसेनेच्या Sanjay Ghadi ंची उपमहापौरपदासाठी निवड, अकरा तारखेला औपचारिक घोषणा. मालेगावच्या महापौरपदी इस्लाम पार्टीच्या शेख नसरीन बानो खालिद विजयी. तर बांगलादेश रोहिंग्यांच्या नावाखाली लोकांना तुरुंगात टाकलं, तोच मुद्दा पहिल्या महासभेत हाती घेणार, आसिफ शेख यांचा एल्गार. साताऱ्याच्या कराडमध्ये बोगस मतदानावरून भाजप राष्ट्रवादी आमने सामने, पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं वाद निवळला. परभणी जिल्हा परिषद मतदानावर सेलू तालुक्यातील बोथगाव आणि तांडामधील ग्रामस्थांचा बहिष्कार कायम, अद्याप एकही मतदान नाही. रस्ता आणि नदीवरील पुलासाठी आक्रमक भूमिका. मालेगाव महापालिका इमारतीची चौथ्या मजल्यावरून लिफ्ट खाली कोसळली. क्षमतेपेक्षा जास्त लोक असल्यानं दुर्घटना, सुदैवानं जीवितहानी टळली. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त mumbai त दोन दिवस विशेष व्याख्यानमालेचं आयोजन. सरसंघचालकांनी उपस्थितांना केलं संबोधित. बॉलिवूडसह क्रीडा आणि इतर सर्व क्षेत्रातील नऊशे जणांना आमंत्रण. भारत आणि अमेरिकेत व्यापार करार, कृषी उत्पादनं, औषधं, डेअरीसारख्या उत्पादनांवर शून्य कर, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची माहिती. भारताच्या टी ट्वेंटी विश्वचषक मोहिमेला आजपासून सुरुवात. mumbai च्या वानखेडेवर टीम इंडियाची सलामी अमेरिकेशी, सूर्यकुमार यादवची टीम इंडिया सज्ज.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.